Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, नवरात्रीचे दिवस चालू आहेत. आज शेवटची माळ आहे, उद्या आहे दसरा. तर आजच्या नैवेद्याला मी पुरणाची पोळी करते आहे, तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पुरणपोळी करायची म्हटली तर आपल्याला अगोदरच डोळ्यासमोर येतो तो म्हणजे भांड्यांचा पसारा. तो भांड्यांचा पसाराच कमी करून मी आज पुरणपोळी करायचा प्रयत्न केला आहे. तर ती व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मला पाव किलोच्या पुरणपोळ्या करायच्या आहेत. पाव किलोच्या पुरणपोळ्यांसाठी मी पाव किलो चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ ही दोन ते दोन तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि नंतर बऱ्यापैकी पाणी घेऊन कुकरला आठ ते नऊ सिटी काढून घेणार आहे. डाळ शिजतीये तोपर्यंत मी गूळ क चिरून घेते आहे. इथे मी गुळाचा खडा दोनशे ग्रॅमचा यूज केलेला आहे आणि हे गूळ फारसं गोड नाही आहे, त्याच्यामुळे मी साखरसुद्धा ॲड केली आहे थोडी. तर गूळ चिरून झालं आहे आणि इकडे डाळसुद्धा शिजलेली आहे. तर डाळीमध्ये मी गूळ ॲड करून घेते. मगाशी म्हटल्याप्रमाणे गूळ फारसा गोड नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडी साखरसुद्धा ॲड केलेली आहे. गूळ आणि साखर घालून झालेली आहे. आता आपल्याला डाळीला पूर्ण वेळ असं कालत्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर मग डाळ खाली लागेल. आणि खूप जुनी पद्धत आहे की पुरण करताना पुरणाच्या मिश्रणामध्ये जर कालता उभा राहिला तर ते पुरण परफेक्ट झालं समजायचं. तोपर्यंत हे डाळ आटवायची आहे आपल्याला. तर आतापर्यंत मी एक कुकर आणि चमचाच यूज केला आहे. पुरण झालं आहे. आता चाळणीमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. नेमकं ते सू शूट करायचंच राहिलं, कारण विराटला मी झोपवत होते आणि आईला हे कॅमेरा वगैरे प्रकार काही कळत नाहीत, त्यामुळे हे शूट करायचंच राहिलं. पण पुरण वाटताना मी फक्त एक चाळण आणि ती वाटता यावं यासाठी एक मोठा तांब्या यूज केला आहे. अशी दोनच भांडी मी यूज केले आणि पुरण ठेवायला एक डब्बा घेतलेला आहे. तर आता कणिक मळायला घेते. कणिक मळण्यासाठी एक परात घेतली आहे. पाव किलो मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घेतलं आणि एकीकडे पातेल्यामध्ये मी तेल गरम करून पिठामध्ये मोहन घालून घेणार आहे. आता पिठामध्ये पाणी घेऊन ना जास्त कडक ना जास्त नरम असं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की ते झाकून थोडा वेळ भिजत ठेवायचे.
चला, सारण तयार आहे. कणिकसुद्धा छान भिजलेली आहे. आता पुरणपोळी करूया. आता कणकेचा छोटा गोळा घेऊन त्याची छान पारी करायची आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सारण त्यामध्ये भरायचं आहे. आता तुम्हाला पुरणपोळी हलक्या अशा हाताने छान लाटून घ्यायची आहे. एकीकडे तवा गरम करत ठेवायचा आहे. तवा गरम झाला की पोळी दोन्ही बाजूने छान तूप लावून खरपूस भाजून घ्यायची आहे. तर पुरणपोळ्या तयार आहेत. आम्हाला पुरणपोळी ही दुधासोबत खायला फार आवडते. तुम्हाला पुरणपोळी कशी खायला आवडते हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि कमीत कमी भांडी वापरून मी पुरणपोळी करायचा प्रयत्न केला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.